त्यासाठी आम्ही आलो वरसूबाई. मला वरसूबाईला प्रथम स्मरण करायचं, वंदन करायचं, नतमस्तक व्हायचं आहे. आमची माय एवढ्या लांब येऊन कशासाठी बसली काही समजून नाही राहिलं, कारण मायला माहीत होतं का आमचा आदिवासी बांधव, आदिवासी कुटुंबातला सदस्य नम्रताधारक, प्रामाणिक असल्यामुळे तुम्ही कुठेही असली तरी माझा आशीर्वाद घ्यायला येते ही ती कल्पना निश्चित होती. कारण लढवाई आहे, मेहनती आहे, कुठल्या अपेक्षा न करणारा माणूस आमचा असल्यामुळे मायला माहीत होतं का मी कुठे बसली येणार आहे, त्या माईचं दर्शन घेण्यासाठी येण्याची संधी मिळाली. आदिवासी समाजाला मुक्ती, जल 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 जमीन आणि जंगल आणि क्रांतीच्या माध्यमातून ज्या ज्या महापुरुषांनी क्रांती केली अशा सर्व महामानवाच्या स्मृतीस प्रथम मी वंदन करतो, नतमस्तक होतो. छत्रपती शिवरायांच्या अतिशय जन्मगावाच्या परिसरामध्ये, ज्या जुन्नर गावामध्ये आम्हाला आमच्यासारख्या सर्वसाधारण अतिशय विकासापासून कोसोदूर नाही म्हणत मी, विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये येणाऱ्या सर्व जनजाती आणि आदिवासी बांधवांना एक सुरक्षित राहावं म्हणून मी प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा वंदन करतो, नतमस्तक होतो, मानवंदना करतो. आज आमचा कार्यक्रम आहे, आपला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या भागाचं नेतृत्व जे लोकांना हवं हवं असं वाटते, आपलंसं वाटते, आपला माणूस वाटते, हक्काचा माणूस वाटते, सेवक वाटते, जनसेवक वाटते, असे आमचे शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वामध्ये एकदा शरददादासाठी मायाकडून टाळ्याचा गडगडाट व्हावा, त्याचं स्वागत करावं अशी अपेक्षा करतो. शरददादा, तुमचं कर्तृत्व, वक्तृत्व, नेतृत्व आणि संपर्क आणि संवाद हीच तुमची छडी आहे. 2014 पासून मी तुम्हाला वैयक्तिक ओळखतो. त्यामुळे दादा, काम करण्याची तुमची पद्धत, व्यक्तीला ओळखण्याची पद्धत जी आहे, त्यामुळे निश्चितच मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. मी येण्यासाठी त्यांनी मला तर वाटते 25 फोन केले असेल. त्यामुळे अशा प्रकारचं नेतृत्व जर भागा आपल्याला आपल्यासारख्या बंधू आणि भगिनीने लाभलं तर निश्चितच त्या परिसरातला भागाचा विकास होत असते. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आता मी नाव घेतलं तर अडचण येऊ शकते, सर्व सन्माननीय व्यासपीठ, माननीय माझ्या लाडक्या बहिणी, सरपंच महोदय, म्हणजे समोर असलेल्या आणि बहिणीचं नाव घ्यावंच लागतं आम्हाला, घेतल्याशिवाय जमणार नाही, खाली आणि वर असलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, सर्व माझे बंधू आणि भगिनी, विशेष म्हणजे शरददादा, आपल्याला आपला कितीही कार्यक्रम मोठा असला, आपण काहीही बोललो, त्याचा जोपर्यंत प्रसार आणि प्रचार होत नाही, खरी प्रसिद्धी देणारे जे आहे, ज्यांच्याकडे ती कला आहे, लेखणीची कला आहे, कारण वास्तविकतेला धरून लिहिणे, दोन्ही पत्रकार बोलायला लागले, माझा अंदाज झाला तो, कल्पना करून लिहिणे, ही वास्तविकता धरून लिहिण्यासाठी उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बांधव, दोन्ही पत्रकार, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया, दोन प्रकारचं लिखाण केलं जातं. मी बॅचलर ऑफ केलेलं आहे, मी MSc PhD आहे, सिनियर कॉलेजचा प्राचार्य आहे, त्यामुळे मला त्याचं कल्पना आहे. त्यामुळे निश्चितच तुम्ही वास्तविकतेला धरून असलेली जी बातमी आहे, वास्तविकतेला, कल्पना नाही, कल्पना नाही, वास्तविकतेला धरून असलेली बातमीच प्रकाशित आपल्या लोकप्रिय वृत्तपत्राने, लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून व्हावं आणि आमचा आदिवासी समाज या भागामध्ये असलेला विकासापासून कोसोदूर असलेल्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी अपेक्षा आणि विनंती करतो. मला शरददादा जन्म आदिवासीचा झाला, मरणारही आदिवासीमध्ये, त्याची कल्पना मला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2014 पासून आदिवासी समाज ज्या ज्या भागामध्ये आहे, पेसा अंतर्गत जिल्हे ज्या ज्या भागात आहे त्या त्या भागामध्ये जाण्याची अशोकराव संधी मिळाली. त्यामुळे नवीन नाही आहे. कुठल्या भागात माझी 45 जातीपैकी कुठली जात आहे ती जाणार नाही आहे. त्यांच्याशी संवाद आणि हितगुज सातत्याने होत असल्यामुळे विकासापासून कोसोदूर आणि दऱ्याखोऱ्यात असलेला आमचा आदिवासी बांधव यांना असलेल्या अपेक्षा, यांचा असलेला संकल्प जो आहे, संकल्प पूर्ण करण्याच्या अनुषंगाने त्यांना हवा असो, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर किती चांगला हावभाव आहे बघा, आनंदमय आहे. दोन प्रकार असते, जबरदस्तीने येणे आणि मनापासून येणे. इथं आलेले माझे सर्व बंधू आणि भगिनी आहे, माझ्या लाडक्या बहिणीसह सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य आहे. मनापासून तुमचं धन्यवाद देतो, मनापासून तुमचं कौतुक करतो.
यालाच म्हणते प्रेम, यालाच म्हणते सहानुभूती, यालाच म्हणते विश्वास आणि यालाच म्हणते बदल घडवण्याचं. बदल घडवायचा आहे, परिवर्तन करायचं आहे. त्यामुळे सातत्याने महोदय, आमदार महोदय, आपण प्रयत्न करत असल्यामुळे सरपंच साहेब दोन तीन वेळा, पण माझी इच्छा नव्हती. तर आता काय जावं, नाही गेलं जमणार नाही का जुन्नर, कारण पेसा राखीव मतदारसंघ आहे. आम्ही पेसा अंतर्गत जिल्ह्यावर लक्ष देतो. शरद दादा, आमचे ते महाराष्ट्रात एकूण 13 पेसा अंतर्गत जिल्हे आहे, 59 तालुके आहे आणि पेसा अंतर्गत जिल्ह्यावर आम्ही विशेष लक्ष केंद्रित करून असल्यामुळे आज 25 आमदार राखीव आहे. विधानसभेचे आमदार जे राखीव आहे, विधानसभा राखीव आहे, ते 25 आहे. सातत्याने नियमितपणे हे झालेले 2011च्या पूर्वी झालेल्या वेगवेगळ्या ज्या त्रुटी आहे, 2083, 1983 आणि 2011, सर्व मान्यवरांनी इथं भावना आणि मत व्यक्त केलं. आदिवासी विभागाला एवढं मोठं बजेट असूनही आमचा आदिवासी बांधव, आदिवासी कुटुंब, आमची मुलगी, आमचा मुलगा, शिक्षण असो, आरोग्य असो, ज्या ज्या अडचणी आणि सोयीची गरज आहे त्याच्यापासून वंचित राहण्याची कारण मीमांसा, कारण आत्मपरीक्षण, चिंतन करण्याची गरज प्रत्येकाने व्यक्त केली. साहेब, 1983ला आमचा आदिवासी विभाग वेगळा झाला. समाज कल्याण आदिवासी विभाग एक होता. पहा, तेव्हापासून आता अनेक मंत्री झाले. परंतु मी जबाबदारीने सांगतो, सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियांना जबाबदारीने सांगतो, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कल्पनेतून, संकल्पनेतून मला या महाराष्ट्राचा आदिवासी विभागाचा मंत्री बनवल्यानंतर मला सूचना देण्यात आल्या, सांगितलं, काही झालं चालते, आदिवासी विभागाला मिळणारं जे बजेट आहे त्या बजेटचा योग्य ते वापर करून आमच्या आदिवासी बांधवांचा शेवटचा माणूस अंत्योदय हा विषय करून त्यांना लाभार्थी बनवण्यासाठी प्रयत्न करावा, अशा प्रकारच्या प्रथम दिल्या सूचना. वसतिगृहामध्ये शिकणारा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याकडे, विद्यार्थिनीकडे लक्ष केंद्रित करून ते डीबीटी असो किंवा काय असो याची वाढ करून यानंतर आदिवासी समाजाचे डीबीटी वाढ किंवा विविध मागण्यासाठी मोर्चे निघाले नाही पाहिजे.
त्यामुळे स्वतः तू गेला पाहिजे, थेट त्यांच्याशी संवाद आणि संपर्क झाला पाहिजे, संवाद साधला पाहिजे, हितगुज साधलं पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना देऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये 100% जसा महाराष्ट्र धावत आहे, त्याच धर्तीवर मी दादा तुम्हाला सांगतो, शरद दादा, आमचा आदिवासी विभाग सुद्धा तेवढ्या ताकदीनं धावेल आणि शेवटच्या माणसाला मी शोधून त्याला लाभ दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं तुम्हाला सध्या मी आश्वासित करतो. आज मोठे मोठे गाव आहे, या आंबे गावाची परिस्थिती मला माहित आहे, जुन्नरची परिस्थिती माहित आहे. अनेक वर्ष या भागामध्ये राहणारा आदिवासी माझ्या माय बहिणी, माता भगिनी जे राहिल्या, मुलांच्या परिस्थिती काय आहे, परिस्थिती याची कल्पना मी केली. चित्रफितीच्या माध्यमातून आम्ही व्यथा समजून घेतली. ज्याला क्रांतीसूर्य बिरसा मुंडांनी जल, जमीन, जंगलची मुक्ती केली. जल, पाण्यासाठी ही परिस्थिती जर निर्माण होत असेल तर याचं चिंतन सुद्धा करण्याची गरज आहे. का असं होत आहे? दोन भाग आहे भाऊ. आदिवासी समाज म्हटलं तर अतिशय प्रामाणिक, नम्रताधारक, प्रत्येकाचा आदर आणि नम्रता राहणारा माणूस. भारतीय संविधानाने अधिकार दिला तरी न बोलता नम्रतेनं होते काय अशी मागणी करणारा, व्यापक आणि चांगली दृष्टी असणाऱ्या आदिवासी समाज. आज तुम्ही पाहताय आमच्यावर काय काय अन्याय आहे एवढ्या वर्षात. तुम्ही बोलले, मी नाही बोलणार, कारण मला बोलता येत नाही, कारण मंत्री आहे. आपण बोललात की आजही ही परिस्थिती कशामुळे झाली असेल, केव्हा झाली असेल, कारण का असेल, याचं खरं चिंतन, आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची गरज, योग्य ती वेळ आलेली आहे. मी तुमचा भाऊ म्हणून, तुमच्या परिवाराचा सदस्य म्हणून, तुमचा सेवक म्हणून, आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून, तुमचा पालक म्हणून जबाबदारी सांगतो दादा, या ठिकाणी पेसा अंतर्गतच्या अनुषंगाने पेसा कायदा सर्वात पहिलं महाराष्ट्रात कोण लागू केला असेल दादा? हे सर्व विचारक बसलेले आहे, यांना सर्वांना माहित आहे, सर्वांना माहित आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पेसा कायद्याचे प्रथम तर 2014ला पेसा कायद्याची अंमलबजावणी केली, गावं शोधले आणि पेसा कायदा जाहीर झाल्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतला ज्या पेसा अंतर्गत ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतला निधी देण्याचं, 5% निधी देण्याचं काम जर कोण केलं असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने केलं. याला म्हणते कर्तृत्व, नेतृत्व, समाजाप्रती असलेली सहानुभूती, प्रेम आणि विश्वास. त्यामुळे मित्रो, तुम्ही जे जे इथं मागण्या केलेल्या आहेत, ज्या ज्या अपेक्षा केलेल्या आहेत, त्या अपेक्षा तुमच्या भंग होणार नाही.
निश्चित भंग होऊ देणार नाही. ज्या ताकदीनं या ठिकाणी मला मातेनं इथं बोलावलं, आईनं मला बोलावलं, आईचा प्रचंड माझ्यावर असलेला आशीर्वाद जो आहे, आमच्या आदिवासी समाजाचा कुलदैवताचा जो आशीर्वाद ज्यांना मिळत असतो, तो भाऊ कधी कधी केव्हाही मागे येत नाही, तो समोरच जात असते. मी 100% माझ्या समस्त उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींना सांगतो की आपण ज्या ज्या मागण्या केल्या त्या सकारात्मक विचार करून, सकारात्मक विचार करून, कारण आमदार महोदय मी तुम्हालाही बोलावतो, पुढच्या आठवड्यामध्ये एक पत्र काढून तिन्ही सचिव, कारण जलसंपदा पाहिजे, महसूलही पाहिजे, फॉरेस्टही पाहिजे, आदिवासी विभागही पाहिजे, इकडले आमदार पाहिजे, तिकडले आमदार पाहिजे, पलीकडले आमदार पाहिजे, त्यांना सर्वांना बोलावून मी पाण्याची विवंचना जी सांगितली, माझी माय बहीण डोक्यावर पाणी घेऊन पाणी आणण्यासाठी जाते, ती परिस्थिती पाहिलं मला एवढं दुःख झालं. आम्हाला वाटत होतं दादा की आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्येच तशी परिस्थिती आहे का असं वाटत होतं, पण त्याच्यापेक्षाही भयंकर जर परिस्थिती असेल तर या जुन्नर तालुका आणि पुणे जिल्ह्यामध्ये दिसत आहे. मी जबाबदारी सांगतो, जुन्नर आणि आंबेगाव या गावाकडे जबाबदारीने सांगतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पूर्व परवानगी घेऊन सांगतो, आंबेगाव आणि जुन्नर हे गाव मी दत्तक घेऊन पूर्ण लक्ष घालीन, विकासासाठी कधी कमी पडू देणार नाही, अशा प्रकारचा शब्द द्यायला तुम्हाला आलो. टप्प्याटप्प्यानं करू काम, टप्प्याटप्प्यानं करू, एका खट्ट्यानं सर्व कामं होणार नाही. 3 महिन्यानं एक होईल, 6 महिन्यानं एक होईल, 1 वर्ष, 5 वर्षाचा कृती आराखडा बनवून, 5 वर्षाचा कृती आराखडा या गावावर, या तालुक्यावर लक्ष देण्याची गरज आहे. या गावावर, या तालुक्यावर लक्ष देण्याची गरज आहे. संपूर्ण तालुके फिरलो, महाराष्ट्र फिरलो, जिल्हे फिरलो, परंतु जुन्नर आणि आंबेगाव या तालुक्यावर विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आमचा या भागामध्ये असलेला जो आदिवासी समाज आहे, आदिवासी समाजाला बळ देण्याची गरज आहे, त्यांना आत्मविश्वास देण्याची गरज आहे आणि त्यांना योग्य त्या योग्य वेळी त्यांना मार्गदर्शन करून आपल्याला त्यांना समोर नेण्याची योग्य ते वेळ असल्यामुळे या दोन्ही तालुक्यावर माझं विशेष लक्ष राहील. आदिवासी विभागाचा पेसा अंतर्गत तालुका नसला तरी, कारण 3 भाग आहे, एक जिल्हा असतो, दुसरा तालुका असतो आणि गाव असतो. 2014ला पेसा अंतर्गत जेव्हा पेसा कायदा लागू झाला, त्या कायद्यामध्ये एक जिल्ह्याची निर्मिती झाली, ते 13 जिल्हे आहे. नंतर तालुक्याची निर्मिती झाली, ते 59 तालुके आहे. आणि नंतर 559 जे गावं आहे ते गावं आहे. त्या माझ्या बहिणी बसलेल्या त्या म्हणत होत्या की आम्ही पेसा अंतर्गत ग्रामपंचायतच्या सरपंच आहे. ताई, मी जबाबदारी सांगतो तुमचा भाऊ म्हणून, तुमच्या पेसा अंतर्गत गावामध्ये निधीची कमी पडू देणार नाही, अशा प्रकारचा शब्द मी आदिवासी विकास मंत्री म्हणून देतो. मी माझ्या खिशातले पैसे देऊन नाही राहिलो. आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी विभागाला असलेलं बजेट जे आहे, बजेटचा जो विस्तार निश्चित करेल आणि शेवटच्या माणसाला निधी कसा मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि दादा, आपण सांगितलं की बा पर्यटन तालुका आपला झालेला आहे, माझं समर्थन जेवढं राहता येईल तेवढं 100% समर्थन देईल. धरण जे आहे, धरणाची जमीन आदिवासीची, पण पाणी आदिवासी नाही. धरण्यासाठी जागा आदिवासीची, द्या लीजवर, द्या काय काय, पण पाणी नका पिऊ. त्यामुळे तो विषय आता सार्वजनिक ठिकाणी बोलण्याचा विषय नाही. निश्चितच नोंद घेतली. मी कार्यकर्ता असल्यामुळे जबाबदारी सांगतो, हे आम्ही इथं ऐकलेल्या कथा, ह्या कथा न समजून ते वास्तविकता आहे समजून मी भविष्यात ते कसे सुटेल यासाठी लक्ष करेल. बुडीत बंधाऱ्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर आपण सांगितलं, बुडीत बंधाऱ्याची नोंद घेतली, तो सुद्धा डावे घाटच्या बाबत सुद्धा सांगितलं, त्याबाबत सुद्धा मी नोंद घेऊन येणाऱ्या काळात ते माझ्या अजूनही माझा त्याचा अभ्यास नसल्यामुळे मी जबाबदारी सांगतो. निश्चितच सर्व पत्रकार बांधवांना, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या बांधवांना मी नम्रपणे सांगतो, आज मातेचा माया वरसुताईचा आशीर्वाद घ्यायला आलो. आमचा आदिवासी समाज अतिशय रूढी परंपरेने जगणारा समाज असल्यामुळे आमचा आदिवासी समाज देव, देश आणि धर्माचं रक्षण करणारा समाज असल्यामुळे भविष्यामध्ये मी सांगतो, आमचा समाज, आदिवासी समाज देव आणि देश धर्माचं 100% रक्षण करण्याचं काम प्रामाणिकपणे करेल. परंतु अपप्रचार जो माझ्या समाजामध्ये झाला, ही परिस्थिती काय? माझ्या आदिवासी समाजाची दिशाभूल अनेक वर्षापासून होत आहे, करत आलेले आहे. हे कोणा जर केली असेल दादा, तर राजकीय नेत्याने केलेली आहे. स्वतःच्या मतासाठी, मत मिळवण्यासाठी आदिवासी समाजाची दिशाभूल करून आदिवासी समाजाला वेगवेगळ्या भागात डिवाइड केलं, तुकडे पाडले आणि फक्त आणि फक्त मतापुरतं राजकारण करून मतदान झालं, दान केलं का 5 वर्ष न पाण्याची मानसिकता निर्माण केली. भविष्यामध्ये मी जबाबदारीने सांगतो, समस्त माझ्या 45 जातीचा मी नेता आहे, आदिवासी समाजाचा नेता आहे. यानंतर माझा आदिवासी समाज कोणाच्याही, कोणीही मोठा नेता असला ज्यानं दिशाभूल करण्याचे प्रयत्न केले, कोणाच्याही अवकात याच्यात येणार नाही, आडकाठीत येणार नाही, दिशाभूल करण्याची मानसिकता राहणार नाही. एक ठरवलेले आमच्या आदिवासी समाजाने, जो आदिवासी समाज देव, देश आणि धर्माला मानणारा असल्यामुळे कितीही मोठा नेता आला, यानंतर कधी दिशाभूल होणार नाही, दिशाभूल येणार नाही, विकासाच्या दिशेने जाईल, अशा प्रकारचं मी आश्वासित करतो. आणि मला इथं बोलावलं, सन्मान केला, आदर केला, मला ऐकून घेतलं, मनापासून धन्यवाद देतो. परंतु आज मी भाषण दिलं असलं तरी आता हे संपलं नाही. मी एकदा जेव्हा जातो, नंतर पुढच्या वर्षी जेव्हा वेळ येईल, मातेची पूजा केली, तेव्हा तसं माझं काही स्वभाव नाही. एकदा गेलं का त्याचं चिंतन, आत्मचिंतन, आत्मपरीक्षण आणि स्वतः मी शास्त्रज्ञ असल्यामुळे त्याचं संशोधन केल्याशिवाय राहत नसल्यामुळे या दोन्ही तालुक्यावर माझं विशेष लक्ष असल्यामुळे 3-3 महिन्याच्या नंतर मी या गावाला येत जाईल, चर्चा घेत जाईल. जनता दरबार असो, काय जे असेल, काय जे समस्या असेल, सुख असेल, दुःख असेल, त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल अशी अपेक्षा करतो. आणि निश्चितच आज संपलं नाही, आतापासून सुरू झालं. कारण हा समाज देव, देश, धर्माला मानणारा समाज असल्यामुळे सुसंस्कृत समाज, आदर्श संस्कृती कोणत्या समाजाला असेल तर ते आदिवासी समाजाला आहे. सुसंस्कृत समाज कोणता असेल तर आदिवासी समाज आहे. अशा आदिवासी समाजाला मी कधीही मधात सोडणार नाही. आज भाषण आलं, निघून गेलं असं कधीही न होता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या कल्पनेतून आणि संकल्पातून निर्माण करायचं असल्यामुळे, महाराष्ट्राला समोर धावायचं असल्यामुळे, कारण भविष्यामध्ये महाराष्ट्र जसा धावत आहे तसा आदिवासी विभाग धावायला लावायचा असल्यामुळे तुमची साथ पाहिजे, तुम्ही माझ्या सोबत पाहिजे. निश्चितच आपण विकासाच्या दिशेनं धावू एवढं आश्वासित करतो. आणि माझा सन्मान केला, मी सर्वांचे नाव घेतले नाही. संघटना असो, संस्था असो, पदाधिकारी असो, सर्वांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून धन्यवाद देतो. आणि यानंतर सातत्याने नियमितपणे तुमच्या संपर्कात राहील एवढं आश्वासित करून माझे दोन शब्द थांबवतो. खूप खूप धन्यवाद.